चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील गझलकार शिवाजी साळुंखे यांची रचना मी दयाराम वाघ भडगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. रचना आहे वाया प्रयास गेले, वाया प्रयास गेले. काही वनात गेले मग संशयात गेले, काही वनात गेले मग संशयात गेले, अस्तित्व जाणवीचे पुरते लयास गेले, अस्तित्व जाणवीचे पुरते लयास गेले, काही वनात गेले मग संशयात गेले. राबून या बळीच्या कष्टास मोल नाही, राबून या बळीच्या कष्टास मोल नाही, ऋणमुक्त व्हावयाचे वाया प्रयास गेले, काही वनात गेले मग संशयात गेले. नारीस न्याय मिळतो कैसे खरे म्हणावे, नारीस न्याय मिळतो कैसे खरे म्हणावे, आयुष्य द्रौपदीचे अवघे भयात गेले, काही वनात गेले मग संशयात गेले. बंदिस्त देव त्यांचे जर मंदिरात होते, बंदिस्त देव त्यांचे जर मंदिरात होते, मग का अभंग गाथा, मग का अभंग गाथा बुडवावयास गेले, काही वनात गेले मग संशयात गेले. न्यायालयात बसती अन्याय नित्य करती, न्यायालयात बसती अन्याय नित्य करती, चारित्रहीन बंदे सचिवालयात गेले, चारित्रही बंदे सचिवालयात गेले, काही वनात गेले मग संशयात गेले. क्षुद्रास धर्म नाडी जातीत छिद्र पडले, क्षुद्रास धर्म नाडी जातीत छिद्र पडले, पण धर्मग्रंथ सगळे ग्रंथालयात गेले, काही वनात गेले, मग संशयात गेले. आले किरण पुन्हा बघ निवडून तेच नेते. आले किरण पुन्हा बघ निवडून तेच नेते. मतदार भक्त ज्यांचे मदिरालयात गेले. मतदार भक्त ज्यांचे मदिरालयात गेले. काही वनात गेले, मग संशयात गेले. काही वनात गेले, मग संशयात गेले. अस्तित्व जाणवीचे पुरते लयास गेले. काही वनात गेले, मग संशयात गेले. धन्यवाद.